कोर्ट कचेरीपासून तर आका बोका काकापर्यंत गेलेलं कोपरगावचं मॅटर आता सांगतंय की वातावरण गरम करणारं ठरतंय. परवा कोल्हेंची सभा, स्टेजवर फडणवीस, विखे, गिरीश महाजन. सभा कोल्हेंची होती पण ती गाजवली राधाकृष्ण विखेंनी आणि एकच वाक्य, मला आका बोका किंवा काका काहीही म्हणा, पण हे आका काय करू शकतो हे सगळ्यांनाच माहिती. आता हे कोल्हेंसाठी प्लस बाजू होती की गणेश कारखान्यावेळी जे केलं ते आठवा आणि त्यावरून आका काय काय करू शकतो हे सांगण्यासाठी दिलेली हिंट होती. हे कोपरगावकरांनी त्यांनी त्यांच्याच राजकारणानुसार समजून घ्यावं. कोपरगाव ज्या पक्षप्रवेशामुळे तापलंय ते काका कोयटे जोपर्यंत भाजप सोडून काळेंकडे जात नव्हते तोपर्यंतच त्यांना थांबवणं हे कोल्हेंना जमायला हवं होतं. विधानसभा आठवती, त्याही वेळी विवेक कोल्हे शरद पवारांच्या गाडीत बसताना दिसले. विवेक कोल्हे शरद पवारांच्या पक्षात जातील जातील असं म्हणण्यापर्यंत म्हणजे उंबरठ्यापर्यंत विवेक कोल्हे पोहोचले होते या चर्चा होत्या. त्या विवेक कोल्हेंना अमित शहा, फडणवीस यांनी सगळ्यांनी मागे रोखलं. काका कोयटे तर या सगळ्या म्हणजे मागे घेण्याच्या प्रोसेसमध्ये खूप छोटे व्यक्ती आहेत. त्या काका कोयटेंना विवेक कोल्हे त्यांची ताकद लावून रोखू शकले नाही का? बरं, विवेक कोल्हेंनी विधानसभा ज्या गोष्टीसाठी सोडली होती ती राज्यसभा अजून विवेक कोल्हेंना मिळाली नाही. कोपरगावचे विद्यमान आमदार आशुतोष काळे तर हे बोलून मोकळे झाले की मी विधानसभेला विवेक कोल्हेंना थांबा म्हटलं नव्हतं. मग विवेक कोल्हेंनी विधानसभा कोणासाठी आणि कशासाठी सोडली याचं उत्तर विवेक कोल्हेच देऊ शकतात. पण त्या पुढे जाऊन आता बराचसा काळ गेलाय, बरचसं पाणी पुलाखालून वाहून गेलंय. आत्ताच्या होऊ घातलेल्या नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये काका कोयटे हा एक असा माणूस होता की जो भाजपाला कोपरगाव नगर परिषद देऊ शकत होता. मात्र तेच काका कोयटे हे आता आशुतोष काळेंकडे. वातावरणाची आम्ही माहिती घेतली तर काका कोयटेंच्या बाजूने वातावरण झालंय. या सगळ्या गोष्टींमध्ये पुन्हा कोपरगावमध्ये सुद्धा विखेच किंगमेकर ठरतील असं म्हणायला वाव यासाठी मिळतो, कारण राधाकृष्ण विखेंनी कालच्या स्टेजवरती म्हटलेलं वाक्य, मला आका बोका नाहीतर काका काहीही म्हणा, पण हा आका ठरवलं तर काय करू शकतो हे सांगायची वेगळी गरज नाही. या स्टेजवरती विवेक कोल्हे म्हणाले, मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पे घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ, लौट कर जरूर आऊंगा. फडणवीसांचा डायलॉग फडणवीसांसमोर मांडला खरा, पण तो डायलॉग तिथं सेट बसतो का हा प्रश्न आहे. फडणवीस रिस्क घेत होते. फडणवीस राजकारणामध्ये टिकण्यासाठी तडजोड करत नव्हते किंवा तडजोड जिथे केली आहे तिथेही स्वतःचं अस्तित्व शाबूत ठेवत होते. विवेक कोल्हेंना ते जमलंय. मधल्या काळामध्ये विवेक कोल्हे इतक्या बॅकफुटला गेलेले आहेत की आता पुन्हा बॅकचा गिअर काढून पुढे पिकअप घेण्यासाठी बराचसा वेळ जाईल अशी चर्चा. हा, कालच्या एका गोष्टीमध्ये हे मान्य करावं लागेल की स्नेहलता कोल्हे यांनी ज्या भाषेमध्ये विखेंना सुनावलं त्या गोष्टीची खरंच प्रशंसा केली पाहिजे. स्नेहलता कोल्हे जशास तसं उत्तर देत आहे, स्नेहलता कोल्हे जशास तसं विखेंच्या तोंडावर बोलले, पण राधाकृष्ण विखेंनीही त्याला प्रतिउत्तर देताना एवढंच सांगितलं की मी माझ्या भाचीला सांगू इच्छितो की ते कमळ आणि कमळच फुले. आता मामा भाच्यांमध्ये हा रंगलेला संवाद कोपरगावच्या निवडणुकीमध्ये काय ट्विस्ट आणतो हे पाहण्यासारखं आहे. पण उमेदवारी अर्जाच्या मुद्द्यावरून विवेक कोल्हेंनी कोर्टात जाणं, कोर्टाने कोल्हे गटाची याचिका फेटाळणं, या सगळ्या गोष्टी याच गोष्टींची हिंट देत आहेत की प्रवाहाच्या विरुद्ध विवेक कोल्हे आहेत. आणि ज्यावेळी वेळ आणि काळ आपल्या बाजूने नसतो तसं विखे म्हणले त्याप्रमाणे शांतता आणि संयम ठेवावा लागतो. आज घडीला पक्षातूनच विखेंशी घेतलेलं शत्रुत्व आज कोपरगावमध्ये नडताना दिसतंय. मान्य करून चाला की कोपरगाव असो, शिर्डी असो, राहाता असो, संगमनेर असो, श्रीरामपूर असो किंवा मग राहुरी असो, जे जे उमेदवार उभे राहतात त्या सगळ्यांवरती टीका करण्याचं कारण हेच की हा ॲक्सेस लोणीचा. पण आज घडीला हे तर प्रॅक्टिकल फॅक्ट आहे की पालकमंत्री राधाकृष्ण विखे आहेत. आता जो व्यक्ती या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे त्याच व्यक्तीच्या हाती होल्ड आहे, कारण निवडणुका होऊन गेल्यात. आता ज्याच्या हाती सत्ता आली आहे त्याच व्यक्तीच्या इशाऱ्याने जे आहे ते राजकीय नेते चालणार, कारण शेवटी निधी आणायचा आहे. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर भाजपातीलच विखे आणि भाजपातीलच कोल्हे यांनी याआधी जुळवून घेतलं असतं तर आज कोपरगावमध्ये काका कोयटे फुटत नव्हते आणि विवेक कोल्हे गटाला सुद्धा फार काही आपल्या जीवाच्या आकांतापासून प्रचार करायची गरज उरत नव्हती. असो, आता या जरी सगळ्या आम्हाला दिसत असलेल्या वरवरच्या घडामोडी असल्या तरी कोपरगावकर तुम्ही सुज्ञ आहेत. तुम्ही सांगा, कोपरगावमध्ये काका कोयटे हा उमेदवारीचा चेहरा कसा चालेल? विवेक कोल्हे खरोखर बॅकफुटला गेलेत की आतून आणखी काही स्ट्रॅटर्जी आहे? आशुतोष काळे जे या सगळ्या राड्यामध्ये कुठेच टाइमलाईनवर नसतात ते आशुतोष काळे दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार चोवीस दोन्ही वेळी आमदार होतात. अर्थ जे दिसतंय तसं नाहीये. पडद्यामागे नक्कीच काही ना काही वेगवेगळ्या घडामोडी घडतायत, पण कोर्ट कचेरीपासून तर काका कोयटेंच्या प्रवेशापर्यंत, आका बोका काकापर्यंत या सगळ्या भूमिकांपर्यंत गेलं तरी प्रॅक्टिकल फॅक्ट हेच आहे की कोल्हेंना सध्याच्या घडीला प्रवाहाच्या विरुद्ध जाणं परवडणारं नाही. स्टेज वातावरण गरम केलंय पण चुकीच्या वेळी, कारण कोल्हे आणि विखे हा पंगा कोपरगावात दिसून येतो. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.